आठवण शाळेची, उत्सव मैत्रीचा. तब्बल 38 वर्षांनी आले माजी विद्यार्थी एकत्र. करमाळा तालुक्यातील केतूर 2 येथील नेताजी सुभाष विद्यालयातील माजी विद्यार्थ्यांचा स्नेहमेळावा रंगला. SSC March 1987 बॅचमधील इयत्ता 10वीच्या माजी विद्यार्थ्यांचा तब्बल 38 वर्षांनी एकामेकांचे बदललेले चेहरे, राहणीमान आणि प्रत्येकाचीच वेगळीच बोलीभाषा यांचे निरीक्षण करीत तब्बल 38 वर्षांनंतर एकत्र आलेल्या वर्गमित्रांच्या मैत्रिणीच्या बालपणातील आठवणीने डोळे आनंदाश्रूने भरून आले होते.
नेताजी सुभाष केतूर बोन येथील 1986-87 या दहावीच्या परीक्षेनंतर वेगवेगळ्या क्षेत्रात स्थायिक झाले. कुणी उच्च शिक्षणासाठी बाहेरगावी गेले, तर कुणी स्वतःच्या व्यवसायात सक्रिय झाले. त्या काळात मोबाईल नुकताच जरा जोर बांधत बाजारात उपलब्ध झाले होते, म्हणून आम्ही फक्त मोबाईलवरून आपल्या मित्रांना विचारपूस करत होतो.
आयुष्य यशस्वी घडवायचे असेल तर कठोर मेहनत, अंगात जिद्द आणि त्यासाठी समोर ध्येय ठेवत आपला टप्पा गाठायचा असतो. मनातील जिद्द परिस्थितीवर मात करीत जो यशस्वी ठरतो तोच ज्ञानाच्या सर्वोच्च शिखरावर जातो. किती मोठ्या पदावर गेलात तरी ज्यांनी जन्म दिला ते आईवडील आणि ज्यांनी कर्म शिकवले त्या शाळेस व शिक्षकांना कधीच विसरायचे नाही, ही खूणगाठ नक्की बांधा, असे प्रतिपादन ज्येष्ठ माजी प्राचार्य काशीनाथ जाधव यांनी केले. ते माजी विद्यार्थी आयोजित सन्मान सोहळा बोलत होते. सन 1987च्या 10वीच्या विद्यार्थ्यांनी तब्बल 38 वर्षांनी गुरु शिष्य स्नेहभेट आणि सन्मान सोहळा पार पाडला.
यावेळी बोलताना ज्येष्ठ शिक्षक आजीनाथ सातव म्हणाले की, यशस्वी विद्यार्थी अध्ययन केलेल्या शिक्षकांची गुरुदक्षिणा ठरते. शिक्षक कधीच विद्यार्थ्यांना दुजाभाव करीत नाहीत, जे तो आपल्या बौद्धिक क्षमतेने आपल्या क्षेत्रात उज्ज्वल ठरतो. आज देखील आमच्यासाठी कोणी उच्च शिक्षित, नोकरदार, उद्योजक किंवा कोणी साधा दुकानदार आहे हे महत्त्वाचं नसून तो आम्ही घडवलेला विद्यार्थीच आहे असे मानतो. जबाबदारी, संसाराने सगळे दूर गेलेले तुम्ही भेट घडवली, ह्यासारखे दुसरे समाधान नाही.
विद्यार्थ्यांनी सोनं होण्यापेक्षा परीस झाले पाहिजे, नक्कीच आपण यशाच्या शिखरापर्यंत पोहोचल्याशिवाय राहणार नाहीत, असे मत भरत पांडव यांनी व्यक्त केले. याप्रसंगी माजी शिक्षक प्रभाकर कांबळे, जया कांबळे, वसंत बिडवे, आजीनाथ सातव, सुनीता भोसले सातव, गोरख कोठावळे, शशिकांत क्षीरसागर, दत्तात्रय सोनवणे, शहाजी भोसले, भारत पांडव यांचेसह नेताजी सुभाष विद्यालयाचे विद्यमान प्राचार्य काशीनाथ जाधव, पर्यवेक्षक भीमराव बुरुटे, किशोर जाधव, संग्राम जाधव उपस्थित होते. यावेळी सन 1986-87च्या अनेक मित्र खूप वर्षांनी एकमेकांना भेटल्याने खूप आनंदित झाले होते, तर काही भावनिक झाले होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला नेताजी सुभाष विद्यालयातील बापूजी साळुंखे यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करण्यात आले व सरस्वती पूजन करण्यात आले. त्यानंतर शाळेतील प्रार्थना करून राष्ट्रगीत म्हणण्यात आले.
या विद्यार्थ्यांकडून शाळेला मदत म्हणून कलर प्रिंटर आणि भारतमातेची मूर्ती भेट देण्यात आली.
विद्यार्थ्यांची एकत्रित मूठ बांधण्यासाठी विलास खुळे, देवराव चव्हाण, राजाराम माने, महेश निसळ, संगीता सोलापुरे शेटे यांनी अखेरपर्यंत खिंड लढवली आणि त्याचे यश म्हणून जवळजवळ 95% विद्यार्थी विद्यार्थ्यांनी व माजी शिक्षक या स्नेहसंमेलनात सहभागी झाले होते. या कार्यक्रमासाठी कार्यक्रमाचे प्रास्ताविक व सूत्रसंचालन तात्या गावडे, उद्धव खोटे यांनी केले. आभार प्रदर्शन अरुण मगर यांनी केले. कार्यक्रमाची सांगता वंदे मातरमनी करण्यात आली.
फेसबुक, व्हॉट्सॲप आदी सोशल मीडियाच्या दुनियेत प्रत्यक्ष भेट दुर्मिळ झाली असताना स्नेहसंमेलनाच्या निमित्तानं तब्बल 38 वर्षांनी वर्गमित्र मैत्रिणींना भेटण्याचे समाधान मिळाले. त्यामुळे जुन्या आठवणींना उजाळा मिळाला.
गेट टुगेदर म्हणजे जीवनातील एक अनमोल क्षण, आपल्याला आनंद व मोठ्या आठवणी देऊन जातो. रोजच्या गडबडीत आणि धावपळीत हरवून गेलेल्या आठवणींना पुन्हा नव्याने उजाळा देत सर्व माजी विद्यार्थी स्नेहसंमेलनाचे एकत्र आले आहेत. स्नेहसंमेलन म्हणजे आनंद, अनुभव आणि स्मित यांची देवाणघेवाण करणे होय.
नाता जपला इथे मना मनाचं घट्ट, सांगत राहतो जन्मजन्मी महाराष्ट्र हे सत्य.